तुम्ही ओटीपोट मला म्हणताय, तिथे छोटेसे टायर असतात. एव्हरी हाईड करण्यासाठी एव्हरीडे वेअर करू शकतो ह्याच्या ma'am. So it is comfortable all day comfort.
Okay okay. आहे ओटीपोट थोडस मोठं असलं तरी सुद्धा घाला, नक्कीच छान फिट दिसतात,
ब्लाऊज म्हणा, कुठूनही तुमचा पीप आउट होणार नाही. Yes, all in one ma'am. तसं काही नाहीये मॅम, कारण हा जर तुम्ही फील घेणार आहात तर हा मी कशासाठी देतोय?
सारखं दिसेल.
सो एक्स्ट्रा बल्जेस हा तुम्हाला येणार नाहीये.
ओके,
बेल्ट मी कशी घालणार, मनात एक दुविधा असते की मी ह्याच्यामध्ये कम्फर्ट नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला पर्सनल असिस्टन्स देतो, मेजर करून आपण त्यांना bra देतोय की.
बरोबर आहे. बेल्टच नाही तर नको घालायला. नमस्कार, Arti special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Valentine या शॉपला भेट देण्यासाठी. हुजूरपागा शाळेच्या अगदी मागे सदाशिव पेठेमध्ये लोखंडे तालीम चौकामध्ये शॉप आहे. पूर्ण डिटेल ऍड्रेस मी त्या स्क्रीनवर दिलेला आहे, तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची. आज मी तुमच्यासाठी अगदी महत्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला शेपरला ऑप्शन असणार आहे. म्हणजे आपण जे वेस्टर्न ड्रेसवर शेपर वापरतो त्याला ऑप्शन असणार आहे. ज्या मैत्रिणींना हेवी बस्टचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ जास्त करून उपयोगी पडणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मॅम, आपण मागच्या वेळेस हे जे शेपर तुम्ही दाखवता, या दोन प्रकारचे शेपर दाखवले, परंतु वेस्टर्न वेअरवर ठीक आहे, पण इतर वेळेस पण आपल्याला जो ओटीपोटाचा भाग फुगल्यासारखा दिसतो, तर अशा वेळेस मैत्रिणींसाठी काय ऑप्शन तुम्ही आणलेला आहे का?
नो डाऊट हे शेपर खूपच चांगले आहेत मॅम, पण आता माझा प्रॉब्लेम आहे की मला जर शेपर नाहीच घालायचं आहे तर त्याच्यासाठी मी एक चांगली पॅन्टी आणलेली आहे मॅम तुमच्यासाठी.
बरोबर.
तर या पॅन्टीचं लुक बघू शकता, ह्याला आम्ही हायवेस्ट पॅन्टी म्हणतो. जे तुम्ही ओटीपोट मला म्हणताय तिथे छोटेसे टायर असतात, एव्हरी फिमेलला असतात मॅम, तर ते आपण हाईड करण्यासाठी एव्हरीडे वेअर करू शकतो.
ओके, बरोबर.
ह्याच्यामध्ये मॅम आम्ही जो हा पॅनल दिलेला आहे तो वरती फोल्ड नाही होणार, प्लस हा सीमलेस राहणार आहे, वरती चढणार नाही.
ओके.
आणि आतमध्ये जो हा फॅब्रिक दिलेला आहे मॅम हा कम्प्लिटली स्वेट फ्री आहे. तर त्याच्यामुळे काय होणार मॅम, ही पॅन्टी कंटिन्युअसली तुमच्या टमीवर फिटअप राहणार आहे.
ओ
सो that तुम्हाला इथे हा जो बल्ज आहे, डेफिनेटली मलाही तो बल्ज आहे, तर मी हे पॅन्टी जर वेअर करणार तर माझी ही जीन्समध्ये पण माझे जो पोट आहे, खालचा जो टायर आहे तो दिसणारच नाही.
ओके ओके, तो थोडा कमी. हा हा,
नाही नाही, 99% आपण तो कव्हरेज करतोय की हे आपण एव्हरीडेला ॲज अ पॅन्टी म्हणून पण यूज करू शकतो मॅम.
ओके
तर हा कम्प्लिटली तुम्हाला सीमलेस वेअर राहणार आहे. Sir rather going for panty you can wear it as a high waist panty, कारण प्रत्येक लेडीला प्रॉब्लेम आहे की मॅडम हायवेस्ट पॅन्टी द्या म्हणजे माझे टायर दिसणारे नाही.
okay, येतोच.
ठीक आहे, टायर असू द्या मॅम, पण त्याच्यासोबत आपल्याकडे सोल्युशनही आहे मॅम.
ओके. आणि यासोबतच याला सायझेसचा काय इश्यू असतात? म्हणजे काही जणींना साईज मध्ये काय म्हणजे सायझेस काय काय अवेलेबल राहणार आहे?
मॅम सायझेस तर आपण small, medium, large, XL, double XL सगळ्यांसाठी आपण ही पॅन्टी प्रोव्हाइड करतोय ma'am. So it is comfortable all day comfortable आहे.
Okay okay ओके,
कारण शेपरला काय मॅम, आतमध्ये हा स्वेट फ्री पॅनल नसेल, कारण शेपर तुम्ही ओकेजनली घालता, पण जर मला ओकेजनली शेपर घालायचं आहे तर you can go for this high waist panty ma'am.
बरोबर. हा, वा, हा छान ऑप्शन आहे,
तर याच्यामध्ये पण दोन कलर्स आहेत, स्किन आणि ब्लॅक दोन्ही देऊ शकतो आपण.
ब्लॅक. ओके ओके, हा मस्त ऑप्शन आहे बघा तुमच्यासाठी. ज्या मैत्रिणींना साडीमध्ये शेपर घालता येत नाही किंवा घालावंसं वाटत नाही त्यांच्यासाठी हा ऑप्शन खूप बेस्ट राहणार आहे.
बेस्ट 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 ऑप्शन आहे
साडीसाठी बेस्ट आहे. ओटीपोट थोडंसं मोठं असलं तरी सुद्धा घाला, नक्कीच छान फिट दिसतात. मध्ये आपण काय काय व्हेरिएशन्स आणलेले आहेत?
मॅम. आपल्या स्टोअरमध्ये कायम तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळतात मॅम, आणि आम्ही अपग्रेड होतो कारण तुम्ही आम्हाला सपोर्ट करता अपग्रेड होण्यासाठी. तर आता असं झालंय मॅम की मला पुशअप पण पाहिजे आणि मला वायर्डही नको आहे, कारण मॅम जनरली आम्ही वायर्ड अवॉइड करतो की वायर्डचा त्रास होतो.
Thank you ma'am. ओके. बरोबर.
ओकेजनली जसं तुम्ही शेपर घालता तसं तुम्ही वायर्ड घालू शकता. पण ह्या bra चं नाव आहे अल्टिमो bra. हे पण तुम्हाला स्वेट फ्री राहणार आहे. मी याचे स्पेसिफिकेशन तुम्हाला एकदम क्लिअरली दाखवत आहे मॅम की याच्यामध्ये हा वायरचा फील नाही आहे.
म्हणजे टोचल्यासारखं होतं किंवा घाम आल्यानंतर ओढल्यासारखं होतं.
नाही नाही मॅम, बिलकुलच नाही. हा वायर्ड नाही आहे. हा जो मी तुम्हाला देते आहे तिथे तुमचे बस साईज याच्या वरती राहणार आहे आणि हेवी बस साईजसाठी जो पुशअप पाहिजे किंवा ज्याला आम्ही होल्ड bra म्हणतो की तुमचा जो फील आणि फिटअप हा याच्यामुळे राहणार आहे.
बघा एकदम बरोबर. ओके.
तुम्ही याचा एनहान्स पण बघू शकता की याच्यावर तुम्हाला अंदाज येईल की हा फुल होल्डेड आहे. बाल्कनीट पॅटर्न आहे की तुम्ही वेस्टर्न वेअर म्हणा, ब्लाऊज म्हणा, कुठूनही तुमचा पीप आउट होणार नाही. आणि हे हेवी बस साईजसाठी आपण लॉन्च केलेला आहे.
यो
याचा साईडचा पॅनल हाही मोठा देतोय, कारण 99% फिमेलला काय होतं मॅम, छोटा bra घातल्यानंतर, I am sorry की आम्ही शो करते की छोट्या पॅनलमुळे काय होतं मॅम, इकडनं आर्मपीट तयार होतो एक एक्स्ट्रा, तर ते आर्मपीटला स्टॉपेज करण्यासाठी आम्ही हा पोर्शन मोठा करतोय.
बरोबर. बरोबर.
तर जसं तुमची bra ची साईज येईल तसं तसं हा पॅनल मोठा होईल.
ओके.
प्लस ब्रॉड बेल्ट पण, ब्रॉड बेल्टमध्ये पण मॅम हा पॅनल मोठा दिलेला आहे की हा इथं स्ट्रेंथ देतोय तुम्हाला.
ओके. बरोबर.
तर हा तुम्हाला कम्प्लिटली पॅकेज राहणार आहे वेस्टर्नसाठी, साडीसाठी, ऑल इन वनसाठी. तर तुम्हाला नक्कीच bra सारखं सारखं चेंज करायची गरज नाही आहे.
ओके. गरज नाही.
आणि थिन पॅटर्नमुळे काय होणार आहे मॅम, पॉईंट आउटचा इश्यू पण होणार नाही याच्यामध्ये. तर नक्कीच yes, all in one ma'am.
ओ, ऑल इन वन आहे.
तसे आपण थोडंसं पुढे जाऊ मॅम. हा पण आमच्याकडे आहे तो फुल कव्हरेजमध्ये क्रश फ्री.
ओके.
की आता एक मॅम लेडीचा डाऊट असतो की अरे माझे बस्ट साईज हेवी आहे तर मी पॅडेड घालायची का ना घालायची, हा सर्वात मोठा प्रश्न असतो मॅम.
ओके. हो, खूप खूप मैत्रिणींना हाच प्रश्न आहे की पॅडेड मुळे अजून हेवी दिसेल किंवा फुगल्यासारखं दिसेल.
नाही मॅम, तसं काही नाहीये मॅम. कारण हा जर तुम्ही फील घेणार आहात तर हा मी कशासाठी देतोय की 99% मॅम फिमेल्सला एक प्रॉब्लेम होतो की पॉईंट आउट होतं. मग ते काय करतात, टी शर्ट अवॉइड करणार, वेस्टर्न ड्रेस अवॉइड करणार. नाही, बी कॉन्फिडंट. असे ब्रास तुम्ही घ्या की ज्याच्यामध्ये पॉईंट आउटचा इश्यू होणार नाही, with full coverage. So fashion आणि कम्फर्ट हे दोन्ही आपण तुम्हाला इथे प्रोव्हाइड करणार आहोत. कारण मॅम जसं आपण अपग्रेड होतोय ड्रेसिंगमध्ये तसं bra मध्ये अपग्रेड होणं खूप गरजेचं आहे.
त्यामुळे आपण जेवढे इनर्स चांगल्या वापरू तेवढं आपण बाहेरून दिसायला सुंदर दिसणार.
Yes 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 definitely ma'am. हो, कारण आता आजपर्यंत काय व्हायचं मॅम, आपण कुठलेही bra घेतोय, आपल्याला फिटिंग येत नाही तर आपण काय करतोय, मला बसला बसत नाही तर आपण कंबर वाढवतो की अरे मला 40 बसत नाही, मी 42 घेते, हे घेते. तर ते साईजेसचा एक चुकीचा इथं मेन्शन केलं जातं मॅम की तुम्ही तुमचा माप जो घेताय तो कंबरच्या हिशोबाने माप घ्या.
बरोबर. बरोबर.
मी एक कॅल्क्युलेशन देणार आहे तुम्हाला की कंबर आणि बस्ट हे दोन्ही वेगळे असतात. छातीच्या अनुसार तुम्ही कधी bra घेऊ नका, कारण मग ती कंबरला कायम उचकणार मॅम. सो तुम्ही जेव्हाही तुम्ही मेजरमेंट करणार आहे तर तुमची कंबर म्हणजे जिथे तुम्ही बँड साईज वापरता कायम आपली बँड साईज एक्युरेट द्या, तर तुम्ही तुमचा bra चा निवड प्रॉपर करू शकणार मॅम.
बरोबर. आणि या सर्व bra चे पॅटर्न सगळे वेगवेगळे आहेत. याबद्दलची माहिती तुम्हाला इथं आल्यावर मॅडम नक्की देतील. तुम्हाला जी कम्फर्टेबल bra आहे ती योग्य ती तुम्हाला निवडण्यासाठी मदत करतील. यासाठी तुम्हाला यायचंय आपल्या शॉपमध्ये, Valentine या शॉपमध्ये.
जसंच आपण पुढे जातोय मॅम की आता ही जी आपण लॉन्च केलेली आहे ती मिनिमायझर bra आहे मॅम. ह्याचे फीचर्स थोडेसे डिफरंट आहेत. नो डाऊट प्रत्येक bra चे स्पेसिफिकेशन वेगळं असतं.
इथे जर थोडीशी तुम्ही मॅम इथे नजर टाकणार, ह्याला आम्ही म्हणतो योक. तुम्ही जर जुन्या जमान्याच्या हिशोबाने बघत असणार तर योकचे ब्लाऊज घालायचे का?
बरोबर.
कारण इथे आपल्याला लिफ्टिंग मिळते, आपल्याला इथे होल्ड पाहिजे, खाली हँगअप नाही पाहिजे.
बरोबर.
आम्ही इथेही तसं केलेलं आहे की हा थिक फॅब्रिकमुळे काय होणार आहे मॅम, हा जगल फ्री राहणार आहे. सो वॉक करताना होजरी bra कशी हलती किंवा बस्ट हलते त्याच्यात हा प्रॉब्लेम नाही येणार.
अच्छा. हा.
ब्रॉड बेल्ट आणि आतमध्ये इथे तुम्ही फील करू शकता it's a cushion, तर त्याच्यामुळे तुम्हाला ते रुतणार नाही.
ओ.
एवढे स्मॉल स्पेसिफिकेशन आपल्या गार्मेंट्समध्ये तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर.
साईड पॅनल अगेन इथे मोठा दिलेला आहे, सो एक्स्ट्रा बल्जेस हा तुम्हाला येणार नाही आहे.
ओके.
3 हुकची ती bra राहणार आहे, मागे पॅसेजही फिट राहणार आहे आणि completely bust size in bust size coverage
म्हणजे आता ज्या मैत्रिणींची चेस्टची साईज जास्त आहे आणि ती हल्ल्यासारखं फील होतं तर ती वाटू नये तेव्हा तुम्ही ही नक्की वापरा.
त्याच्यात नाही. येस येस, हे जगल फ्री आहे आणि त्याच्यामुळेच मॅम इथं आम्ही हायर पॅनल देतोय. तर आजकाल मॅम एवढा वेळ कोणाकडेही नाहीये, कारण 99% फिमेल वर्किंग आहात. तर मी घरी आल्यानंतर ही bra वेअर करू का ती bra वेअर करू, तर हे आपल्याकडे ऑप्शन्स नाही आहेत ma'am.
बरोबर.
So completely one package bra आहे की त्याच्यामध्ये तुमचे सगळे ऑप्शन्स क्लिअर होऊन जातात.
बरोबर.
की मी घरी आली पटकन टी शर्ट घातलं तर हो ही टी शर्ट bra पण आहे. अरे आता मला बाहेर जायचं, मला ब्लाऊजवर घालायचे तर हो ही कम्प्लिटली ब्लाऊज bra पण आहे.
ओके.
अरे मी टी शर्ट घातलंय पण माझ्या साईडचे बल्जेस दिसतात तर हो हे टी शर्टलाही तुम्ही घालू शकता, साईडचे बल्जेस स्टॉप होत आहेत.
ओके.
तर ऑल इन वन ब्राज आपण आपल्या इथे प्रोव्हाइड करतोय मॅम.
वाव. वाव.
आणि डेफिनेटली एक चांगली bra घेणं म्हणजे एक चांगली इन्व्हेस्टमेंट आहे. तर एक आउटरवेअर कमी घ्या पण आपले inergarments तुम्ही चांगले ठेवा मॅम.
बरोबर, नक्कीच मॅम.
तसंच आम्ही पुढे जात आहोत तसंच, कारण लोकांना एक डाऊट होतं की आता एक पूर्वीची bra जी आपण दाखवली की तुम्हाला एक डाऊट होत असेल की हा पॉईंट आउट होणार का. 99% होत नाही, पण क्वचित मॅम एक 2% असतात की ज्या फिमेलला तो प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यामध्ये आपण हा एक इंट्रोड्यूस केलेला आहे, थोडासा मेश फॅब्रिक आहे की तो पॉईंट आउट होणार नाही.
ओके. ओ. ओके.
तर याला आम्ही सेम कॉर्डिनेट पॅन्टीज पण दिलेला आहे आणि ह्याला थोडं स्टायलिश बँड केलंय की थोडं फॅशन म्हणून आपण असं बेल्ट देतोय त्यांना की हा कुशन बेल्ट आहे.
ओके.
ह्यालाही सेम फीचर्स आहे with yoke fit with side bulges, हे सगळं आपण याच्यावर प्रोव्हाइड करतोय. आणि हा पण मॅम सॉफ्ट फिलिंग वाला राहणार आहे, तुम्ही स्वेट फ्री राहणार आहे त्याच्यामध्ये पण.
बरोबर. झटपट वाळणारे आणि नो मेंटेनन्स असे इनर्स आहेत हे सर्व.
येस, आणि सध्या मॅम पावसाळा आहे तर झटपट वाळणारे पाहिजे आणि ट्रॅव्हलिंगमध्ये पण आपल्याला bra पाहिजे पण हे तर this is the last but not least. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओज आणि इन्फॉर्मेशन आणणार आहे. मेन प्रॉब्लेम आता येतो मॅम की हेवी बस्ट साईज, छोटे मुलींना या कमी बस्ट साईजला प्रत्येक bra मिळतात, पण हेवी बस्टला जर मला वेस्टर्न वेअर घालायचं आहे तर मी माझ्या मनाला नाही मारू शकत.
ओके.
मला पाहिजे heavy bust size strapless bra, ज्याचे फीचर्स मॅम मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. साईड बल्ज तर मोठा दिलेलाच आहे.
ओके.
ओके, वायरच्या हिशोबाने तुम्ही कम्पेअर करणार तर इथे जो मी एक्स्ट्रा इलास्टिन दिलेला आहे तुम्ही ह्याचा ग्रिप बघू शकता.
ओके. बरोबर.
म्हणजे एक्स्ट्रा आर्मपिटने एवढा मोठा जो आहे तो साईडचा बल्ज कव्हर करणार, कारण तुम्ही जेव्हा येस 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 तर तुम्ही जेव्हा वेस्टर्न वेअर घालता मॅम तर स्लीवलेस हा मस्ट आहे.
काखेखालचा भाग थोडा फुगल्यासारखा वाटतो किंवा ब्रातून बाहेर आल्यासारखा वाटतो.
तर मग त्याच्यासाठी तुम्हाला स्लीवलेस सोडायची गरज नाहीये.
ओके.
स्लीवलेसचा साईडचा पोर्शन अख्खा इथे कव्हर होणार आहे आणि बस्ट साईजचा डेप्थ तुम्ही बघणार तर फॅशन आणि कम्फर्ट तुम्हाला दोन्ही मिळणार आहे.
नक्कीच.
ह्याच्यासोबत तुम्ही हा काढून वेअर करा, कारण इथे आम्ही दिलेला आहे सिलिकॉन बेस जो तुमचे बस्ट साईज स्टिक करून ठेवणार आहे.
हा. ओके.
मनात एक खाली पडणार नाही.
म्हणजे ते पडणार वगैरे नाही.
नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे.
त्याच्यामधून पण मॅम 99% कव्हरेज दिल्यानंतर पण 2% लेडीज असतात की अरे, विदाऊट बेल्ट मी कशी घालणार, मनात एक दुविधा असते की बसणार आहे का नाही.
हा
तर त्याच्यासाठी आपण इथे देत आहोत ट्रान्सपरंट बेल्ट.
हा
सो तुम्ही त्याच्यावर पण वेअर करा की कारण एक टेंडन्सी असते मॅम की मी ह्याच्यामध्ये कम्फर्ट नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला हाही ऑप्शन दिलेला आहे.
हो, बरोबर आहे. बेल्टच नाही तर नको घालायला.
आणि मॅम, जनरली आम्ही हे bra घालतो तर आपण ड्रेस फिटिंगवाला घालतो, तर हा खाली पडायचा प्रश्न पण येणार नाही.
हा, बरोबर
प्लस हिचा जो वायरचा जो डेप्थ आहे तुम्ही बघू शकता खूप मोठा आहे.
बरोबर,
तर तुम्हाला येस, तर फॅशनमध्ये कव्हरेज कोणीच नाही देणार, पण आपल्याकडे तुम्हाला हे सगळे ऑप्शन्स मिळणार आहेत.
पूर्ण कव्हरेज दिले त्यांनी.
प्लस कम्फर्टेबल का कम्फर्टेबल आहे, कारण मी जो फॅब्रिक यूज केलेला आहे तो कम्प्लिटली सॉफ्ट आहे.
बरोबर
सर, हा राहणार आहे स्वेट फ्री. स्वेट फ्री म्हणजे काय मॅम, की घाम तुमच्या अंगावर नाही राहणार आहे. तो डेफिनेटली घाम प्रत्येक लेडीला येतो, पण घाम जमा होणं हा चुकीची गोष्ट आहे. तर ऑलवेज ऑल bra आपण इथे देतो आहे ते सगळे स्वेट फ्री ब्राज आहेत. तर you can come, you can select your bra.
बरोबर.
आपल्या इथे ट्रायल रूम आहे, आपण त्यांना पर्सनल असिस्टन्स देतो, मेजर करून आपण त्यांना bra देतोय की त्यांचं प्रॉब्लेमचं सोल्युशन काढून देतोय. तर अशीच नवीन नवीन व्हरायटी आम्ही तुमच्याकडे घेत राहणार आहेत. एव्हरी मंथ किंवा एव्हरी 45 डेजमध्ये आपल्याकडे न्यू लॉन्च असतं. तर तुमच्या सोल्युशनसाठी नक्कीच तुम्ही व्हॅलेंटाईनला भेट द्या आणि येस, मी तर आहेच तुमच्या सेवेसाठी, नक्कीच व्हिजिट करा ma'am.
Thank you ma'am.